स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक कार्यकर्त्यांना बळ देणारी. निरीक्षक उमाकांत अग्निहोत्री. बल्लारपूर, प्रशांत रणदिवे, तालुका प्रतिनिधी. काँग्रेस पक्ष हा तळागाळातील कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. आजचे सत्ताधारी मतचोरीतून सत्तेवर आले आहेत. त्यांच्या विरोधात देशपातळीवर विरोधी पक्षनेते राहुल गांधी आंदोलन करत आहेत. आपण निराश होऊ नका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांची निवडणूक असणार आहेत. या निवडणुका जिद्दीने आणि आत्मविश्वासाने लढून जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका यांत काँग्रेसची सत्ता आणावी, असे प्रतिपादन प्रदेश काँग्रेसचे निरीक्षक उमाकांत अग्निहोत्री यांनी बल्लारपूर येथे केले. बल्लारपूर तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे गुरुवार सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित कार्यकर्त्यांच्या आढावा सभेत ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुभाष धोटे होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्रदेश काँग्रेस सरचिटणीस व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संतोषसिंग रावत, प्रदेश सचिव घनश्याम मुलचंदानी, ज्येष्ठ नेत्या डॉक्टर रजनी हजारे, शहर काँग्रेस अध्यक्ष देवेंद्र आर्य, तालुका काँग्रेस अध्यक्ष गोविंदा उपरे, माजी अध्यक्ष अब्दुल करीम शेख आणि डॉक्टर अनिल वाढई आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना सुभाष धोटे म्हणाले, आपली लढाई ही विचारसरणीची आहे. काँग्रेस पक्ष मजबूत करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने पुढे यावे. मतभेद विसरून एकत्र प्रयत्न केल्यास नक्कीच यश आपल्या पायाशी असेल. कार्यकर्त्यांच्या बळावरच पक्षाचे नेतृत्व उभे राहते. प्रास्ताविक घनश्याम मुलचंदानी यांनी केले. संचालन शहर काँग्रेस अध्यक्ष देवेंद्र आर्य यांनी तर आभार प्रदर्शन नरेश मुदंडा यांनी केले. या सभेला शहर व ग्रामीण भागातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी निवडणुकांसाठी जोशात व एकात्मतेच्या वातावरणात तयारीचा निर्धार करण्यात आला. Vainganga news live network, Prashant Randive, Ballarpur तालुका प्रतिनिधी.